नमस्कार. शिक्षण परिषद पुष्प 2 केंद्र कुर्लीच्या वतीने आज या ठिकाणी सडुरे विद्यामंदिर नंबर 1च्या प्रशालेमध्ये कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून काल 25 ऑगस्ट रोजी माझा वाढदिवस होता आणि दरवर्षी पुन्हा फुलाची पाकळी काहीतरी आपण समाजाचं देणं आहोत या भावनेने इथल्या ग्रामपंचायत हद्दीतल्या सर्व शाळेंना मी शैक्षणिक साहित्य वाटप करतो. इथले मुख्याध्यापक आणि शिक्षक यांनी मला संमती देऊन आजच्या कार्यक्रमाला मला संधी दिला या शैक्षणिक वाटप, त्यामुळे आपलं पहिल्यांदा मी आभार व्यक्त करतो. सन्माननीय व्यासपीठावरती उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक सन्माननीय या गावचे सरपंच दीपक चव्हाण साहेब, देवस्थान समितीचे अध्यक्ष सन्माननीय दत्ताराम रावराणे, सोसायटीचे सदस्य सन्माननीय उदय रहाटे, या शाळेच्या या केंद्राचे शिक्षण केंद्राचे कुर्ली केंद्राचे केंद्रप्रमुख सन्माननीय गोसावी सर, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आमचे मार्गदर्शक शिक्षक सन्माननीय खांबल सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक, शिक्षक इतर कर्मचारी असतील, माझ्या सौभाग्यवती ग्रामपंचायत सदस्य सौ विशाखा काळे, नारायण भोसले साहेब, सागर मेजारी आणि विद्यार्थी मित्र. साहेब, 23 तारखेला आमचा कार्यक्रम शिराळीमध्ये झाला आणि आम्ही ह्या शैक्षणिक वाटपाचं सुरुवात शिराळीतून केलं. या गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचे सन्मान सोहळे केले. दरवर्षीप्रमाणे यावेळी काहीतरी नवीन करावं आणि जिल्हा परिषद शाळा ज्या आजपर्यंत मी एक जिल्हा परिषद शाळेच्या म्हणजे ज्या विद्यामंदिरमध्ये मी उभा आहे, आरुड्याला माझं पहिली ते दुसरी शिक्षण झालं, तिसरी ते चौथी या शाळेमध्ये माझं शिक्षण झालं. आणि जिल्हा परिषद शाळेचा एक विद्यार्थी किती उंचीपर्यंत जाऊ शकतो की त्याला कोणताही बेस नाही. आणि असा प्रचार केला जातो की जिल्हा परिषद शाळेमध्ये इंग्लिश बेस नाही, इंग्लिशचं शिक्षण होत नाही आणि इंग्लिश मिडियमलाच आज जी काय आपल्या पालकांनी विद्यार्थ्यांना जाऊन आज जिल्हा परिषद शाळा मोकळ्या करण्याचा प्रयत्न जो चालू आहे या महाराष्ट्रामध्ये, ते कुठेतरी थांबावा आणि जिल्हा परिषद शाळेकडे ओढ विद्यार्थ्यांची यावी म्हणून गेले 5-4 वर्ष झाली या चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आम्ही जिल्हा परिषद शाळेला फोकस करून काम करतोय की जेणेकरून बाबा काय त्या शाळेला कमी पडतंय, तिथला विद्यार्थी कसा काय त्या शाळेमध्ये येऊन आपली पटसंख्या वाढेल या दृष्टिकोनातून काम करण्याचं एक मानस आणि उद्दिष्ट ठेवून आम्ही काम करत आहोत. या ट्रस्टमध्ये माझे बंधू ॲडव्होकेट विक्रमसिंह काळे असतील, ते सचिव आहेत, माझ्या सौभाग्यवती कविता, म्हणजे फॅमिली ट्रस्ट करून आम्ही या ट्रस्टच्या वतीने समाजसेवा करतो. म्हणजे उद्दिष्ट फक्त शैक्षणिकच नाही की आरोग्य, इतर भरपूर गोष्टी आहेत की जेणेकरून या तालुक्याला किंवा जिल्ह्याला आपल्याला देता येतील. आणि त्याच्यात आम्ही प्राधान्यक्रम असं ठेवलं की माझं गाव, मी ज्या गावात जन्मलो त्या गावात, ज्या समाजात जन्मलो तो समाज, याची उन्नती या ठिकाणी झाली आणि असं केलं तर तालुका सुधरेल, जिल्हा सुधरेल, या दृष्टिकोनातून आम्ही हे पाऊल उचललं. तर या वर्षी, गेल्या वर्षी आम्ही वह्या वाटपाचा कार्यक्रम केला होता, त्याच्याबरोबर बरंचसं शैक्षणिक साहित्य दिलं. यावेळी रंग देण्याचा माझा उद्देश काय की ह्या मुलांनी आपल्या आयुष्यात जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण घेऊन वेगवेगळे रंग आपल्या आयुष्यात भरून आपलं उज्ज्वल भविष्य साधायचं आहे, एक प्रेरणा देण्याचं काम या दृष्टिकोनातून केलं. भारतीय जनता पार्टीच्या वतीने या संपूर्ण जिल्हा परिषद शाळेला शैक्षणिक साहित्याचं वाटप होणार आहे, त्याच्यामध्ये वह्यांचं वाटप आहे. त्याच्यामुळे आम्ही जरा वेगळा उपक्रम या ठिकाणी हातामध्ये घेतला आणि त्यासुद्धा वह्या या सडुरे शिराळे ग्रामपंचायत हद्दीतील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून या 8 दिवसात आम्ही देणार आहोत. अशा प्रकारचा आशीर्वाद तुम्ही आम्हाला द्यावा आणि ताकद द्यावी, जेणेकरून काही या शाळेला, आता या शाळेला आपल्या 4 शाळा आहेत, या गावात 3 आहेत, सडुरे शिराळेला 1 आहे. अतिशय जिल्हास्तरीय आमच्या शिराळे शाळेने यश संपादन केलेलं आहे. गेल्या वर्षीच्या आधी तर भरपूर बक्षिसं प्रदान आमच्या शिराळे शाळेने केलेलं आहे. मला अभिमान वाटतो की त्या प्रभागातून, शिराळे गावाच्या प्रभागातून मी तिथला प्रभाग सदस्य आहे. माझ्या मिसेस आहेत त्या इथे चव्हाणवाडीच्या प्रभागच्या सदस्य आहेत. म्हणजे आमच्या दोघांच्या प्रभागामध्ये 4 शाळा आहेत, 3 शाळा येतात 4 पैकी. या उज्ज्वल भविष्य अतिदुर्गम भागात असून सुद्धा करतायत, त्यांना कुठेतरी चालना देण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल. आदरणीय सरपंच असतील, आमचे उपसरपंच आणि सगळे सदस्य असतील, की कुठलाही विषय एखादा शाळेविषयी मांडला तर त्याला कधीच विरोध केलेला नाही. आणि तुम्हाला शिक्षक आता मला वाटतं ह्या वेळेपासून नवीन शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत, तुम्ही कोणतीही शंका मनात बाळगायची नाही. तुम्हाला काय लागेल, काय नको, काय हवं, कोण त्रास देतो, काय होतं, तुमच्या काय अडचणी आहेत ते तुम्ही आम्हाला सांगा. या गावचा लोकप्रतिनिधी म्हणून सक्षमपणे तुमच्या पाठीशी उभं राहून ते काम करून घेण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो. एवढंच आजच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो. मला शुभेच्छा दिलात त्याबद्दल आपलं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि मी माझं लांबवलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.